नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे हवामान केंद्राचा आणि पीक विम्याचा कसा संबंध आहे. एक किस्सा सांगतो. जळगाव जिल्ह्यातल्या रावेर तालुक्यातल्या अरुण पाटील नावाच्या शेतकऱ्याला पीक विम्याची भरपाई मिळाली, कारण त्याने तशी तयारी करून ठेवली होती. pik vima नुसता भरला आणि पैसे मिळाले असं होत नाही. त्यांनी pik vima भरलेला होता, त्यांच्या शेतावर त्यांनी हवामान केंद्र उभारलेलं होतं आणि त्याचा फायदा असा झाला, एप्रिलमध्ये वादळ झालं, त्या वादळामध्ये ऐन फुलोऱ्यात आलेलं पीक जे आहे याचा केळीचं ते भुईसपाट झालं. ते भुईसपाट झालं तर त्याने पीक विम्याला अर्ज केला. पीक विम्याला अर्ज केल्यानंतर पीक विम्याचा नियम असा आहे की ताशी पंचेचाळीस किलोमीटरपेक्षा अधिक वेगाने जर वारा वाहत असेल तर तो केळीच्या पिकाला हानिकारक आहे आणि त्यातनं पे केळीच्या पिकाच्या बागांचं नुकसान होतं आणि त्यावर आधारित ती आपत्ती समजून आपत्तीवर आधारित जो विमा आहे तो विमा विमा कंपनी आपले पैसे अदा करतं. आता यांच्याकडे जर हवामान केंद्र नसतं तर काय झालं असतं? यांच्याकडे हवामान केंद्र नसतं तर जवळच्या कुठल्या तरी अधिकृत हवामान केंद्राच्या चा डाटा घेतला असता. आता यांच्या शेतातून किंवा यांच्या जवळून यांच्या गावातून वाहणाऱ्या वाऱ्याचा वेग पंचेचाळीस किलोमीटर ताशी एवढा होता, पण जिथे हवामान केंद्र आहे तिथे हाच वाऱ्याचा वेग असेल असं काही नाही आहे ना. तिथे जर तो चव्वेचाळीस किलोमीटर जरी राहिला असता तरी यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नसते. त्यामुळे या या गोष्टीचा संबंध काय आहे, pik vima चे पैसे कधी अदा अदा होतात तर जवळच्या अधिकृत हवामान केंद्रावर जे रीडिंग आहेत त्या त्या रीडिंगवर आधारित पीक विम्याचे चे निर्णय घेतला जातो की याला आपत्ती म्हणायची की नाही. आता उदाहरणार्थ अतिवृष्टी म्हणजे काय, तर तुमचा चोवीस तासामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी असं समजलं जातं. पण तुमच्याकडे जर पर्जन्यमापक नसेल किंवा हवामान केंद्रानुसार हे नोंदवलं गेलं नसेल तर तुमच्याकडे सत्तर ऐंशी मिलीमीटर पाऊस जरी झालेला असेल आणि जवळच्या पर्जन्यमापकावर जर तो पाऊस कमी असेल तर अतिवृष्टीचा ची जी भरपाई आहे शासनाकडनं मिळणारी किंवा विमा कंपनीकडनं मिळणारी ती तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे हवामान केंद्राचा संबंध पीक विम्याशी कसा आहे हा समजून घ्या. आता pik vima हा दोन प्रकारे दिला जातो. एक म्हणजे आपत्तीजन्य, आपत्तीवर आधारित, आपत्ती आली म्हणून तुम्हाला विमा विम्याची भरपाई मिळेल, किंवा उत्पादना उत्पादन कमी आलं तर उत्पादनावर आधारित विमा, असे दोन प्रकार आहेत. हवामान केंद्राचा विशेष उपयोग आपत्तीच्या काळात होतो. आपत्ती कोणत्या कोणत्या आहेत तर वादळं, चक्रीवादळं, अतिपाऊस, अतिवृष्टी किंवा सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस, त्यानंतर आत्ता जसं सांगितलं अचानक उष्णतेची लाट आली किंवा अचानक थंडीची लाट आली तर थंडीची ला या याचा परिणाम द्राक्ष, डाळिंब किंवा या नगदी पिकांवर होतो. त्यामुळे हवामानाच्या या नोंदी पीक विम्याची भरपाई मिळण्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात आणि यात तुमच्या गावात विशेषतः तुमच्या शेतात अधिकृत तुम्ही हवामान केंद्र बसवलं असेल तर पीक विम्याची भरपाई विनासायास मिळते. अन्यथा बऱ्याच वेळा ही नुकसान भरपाई टाळण्याचाच विमा कंपन्यांचा प्रयत्न असतो.